योग पुराणात अशा अनेक कथा आहेत ज्या एखाद्याच्या तळमळीला शिवाची असीन करुणीचा आणि लहान मुलासारख्या प्रतिसादाचे वर्णन करतात एकदा एक असुर होता ज्याचे नाव होते गजेंद्र गजेंद्राने खूप तप केले आणि शिवाकडून वरदान मिळवले की जेव्हा तो बोलवेल तेव्हा शिव त्याच्या सोबत असेल गजेंद्र त्याच्या जीवनातल्या प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी शिवाला बोलवत असे हे पाहिल्यानंतर नारद मुनी तिन्ही लोकांत संचार करणारे सर्वात खोडकर ऋषी त्याने गजेंद्राची खोडी केली त्याने गजेंद्राला सांगितले तू शिवाला सारखे काय बोलत आहेस तो तुझ्या प्रत्येक हाकीला प्रतिसाद देत आहे तू तु त्याला तुझ्या आतमध्ये प्रवेश करून आणि तिथेच थांबायला सांगत का नाही जेणेकरून तो सदैव तुझ्यासोबत राहील गजेंद्राला ही कल्पना चांगली वाटली आणि त्या प्रकारे त्याने शिवाची आराधना चालू केली जेव्हा शिव त्याच्यावर प्रसन्न झाला तो म्हणाला तू माझ्या आतमध्ये राहिल्या पाहिजे तू इतर कुठेही केले नाही पाहिजे शिव लहान मुलासारख्या भोळेपणामुळे गजेंद्राच्या आत लिंगाच्या रूपात गेला आणि तिथेच थांबला पुष्कळ वेळानंतर संपूर्ण विश्वाला शिवाची आठवण यायला लागली कुणालाच माहीत नव्हते तो कुठे आहे सगळे देव आणि गण शिवाला शोधू लागले खूप शोधानंतर जेव्हा कोणालाही कळले नाही की तो कोठे आहे ते या समस्येचे समाधान शोधण्यासाठी विष्णूकडे गेले विष्णूने परिस्थितीकडे पाहिले आणि म्हणाले तो गजेंद्रामध्ये आहे नंतर देवांनी विचारले की त्याला गजेंद्रातून बाहेर कसे काढायचे कारण गजेंद्र शिवाला त्याच्या आत सामावून अमर झाला होता नेहमीप्रमाणे विष्णूला एक युक्ती सुचली सगळे देव शिवाच्या भक्तांचा वेष घालून गजेंद्रच्या राज्यात आले आणि शिवाची स्तुती खूप भक्तिभावाने गाऊ लागले गजेंद्र शिवाचा मोठा भक्त असल्याने त्याने ह्या लोकांना राजसभेत येण्यासाठी गाण्यासाठी आणि नाचण्यासाठी आमंत्रित केले देवांचा हा समूह जे शिवाच्या भक्तांसारखे तयार झाले होते खूप मोठ्या भावाने मोठ्या भक्तीने शिवासाठी गाऊ लागले आणि आराधना करू लागले आणि नाचू लागले शिव जो गजेंद्राच्या आत बसलेला होता स्वतःला थांबवू शकला नाही आणि त्याला त्यांना प्रतिसाद द्यावा लागला त्याने गजेंद्राचे तुकडे केले आणि त्याच्या आतून बाहेर आला तुम्ही सुद्धा शिवाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये ओम नम शिवाय लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू